दिसायला अगदी सुंदर व खायला एकदम टेस्टी असे चिरोटे, अगदी नाजूक असे चिरोटेची रेसिपी आज आपण बघणार आहोत. दिवाळी स्पेशल. ह्या दिवाळीलाही तुम्ही अशा प्रकारे चिरोटे करून बघा. एकदम खारीसारखे खुसखुशीत हे चिरोटे झालेले आहेत. अजिबात मऊ पडणार नाही, अगदी खुसखुशीत राहणारे ही चिरोटेची रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग मी हिमगौरी तुमचे खूप खूप स्वागत करत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. आपण इथे वाटीच्या प्रमाणात हे चिरोटे करणार आहोत. मी इथे 2 वाटी एवढा मैदा घेतलेला आहे. इथे मैदा आपल्याला आधी चाळून घ्यायचा आहे. आपण मैदा कधी पण घेताना चाळून घ्यावा. मैद्यामध्ये काही कण वगैरे कचरा असेल तर तो निघून जाईल. ताजा असो किंवा तुमचा महिन्याचा राहिलेला मैदा असो, तो आपल्याला इथे चाळून घ्यायचा आहे. आता 2 वाटी मैदा घेतल्यानंतर आपल्याला इथे त्यामध्ये थोडेसे मीठ टाकायचे आहे आणि इथे मी 4 चमचे एवढे तूप टाकणार आहे. आता हे तूप टाकल्यानंतर आपल्याला ह्या मैद्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून तूप हे पूर्ण मैद्यामध्ये चांगले मिक्स होईल. आपण 4 चमचे तूप टाकल्यामुळे हे आपले चिरोटे एकदम खुसखुशीत असे होणार आहे. आता इथे तूप पूर्ण चांगले मिक्स होत आहे. मी दोन्ही हाताने हा मैदा पूर्ण चोळून घेतलेला आहे. असा इथे आपला गोळा झालेला आहे, तुम्ही हाताने बघू शकता. म्हणजे इथे आपले तूप सगळीकडे मिक्स झालेले आहे. आता इथे आपल्याला थोडे थोडे पाणी करून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ आपल्याला जास्त पातळ मळायचे नाही, इथे पीठ आपल्याला घट्टसर असं मळायचं आहे. आपण घट्ट मळले की आपण हे पीठ मुरायला ठेवणार आहोत 20 मिनिटं एवढे. त्यामुळे इथे आपल्याला पीठ हे घट्टच मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही पातळ मळले तर ते अजून पातळ होते, लाटताना आपली लाटी पातळ होते. त्यामुळे आपल्याला हे मैद्याचे पीठ घट्टच मळून घ्यायचे आहे. आता चांगले मळले गेलेले आहे. आता झाकण ठेवून आपण हे 20 ते 25 मिनिटं मुरायला पीठ ठेवूया. तोपर्यंत आपण पाकाची तयारी करूया. मी इथे 1 वाटी एवढी साखर घेतलेली आहे व 1 वाटीला थोडेसे कमी पाणी घेतलेले आहे. आता इथे आपल्याला पाक बनवायचा आहे. हा पाक आपल्याला एक तारी बनवायचा आहे. इथे मी गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली आहे, जेणेकरून साखर लवकर पाण्यामध्ये वितळेल. आता मी इथं 2-3 काड्या हे केसरच्या टाकलेल्या आहेत. केसरच्या काड्या हे ऑप्शनल आहे, टाकायचे असेल तर टाकू शकता. आता इथे 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत. पाक झाला का नाही बघूया. इथे आपली तार अजून होत नाहीये. आता मी इथं 5 ते 7 मिनिटं अजून हे पाक करायला ठेवणार आहे, जेणेकरून एक तारी इथे पाक आपला होईल. तर 5 ते 7 मिनिटं इथे झालेले आहेत. आता आपण बघूयात इथे पाक आपला झाला आहे की नाही.
आता ह्या पळीमध्येच मी बघते आपला इथे पाक झाला आहे की नाही. आता तुम्ही बघा इथे आता एक तारी अशी होत आहे, म्हणजे आपला इथे पाक होत आलेला आहे. आता 2-3 मिनटं असाच मी गॅस ठेवणार आहे व गॅस बंद करून ठेवणार आहे. इथे आपला पाक परफेक्ट असा एक तारी झालेला आहे. आता मी इथे एका वाटीमध्ये 2 चमचे एवढे कॉर्नफ्लॉवर घेणार आहे आणि कॉर्नफ्लॉवर घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला इथे तूप टाकायचं आहे घट्टसर असे. मी 3 चमचे एवढे तूप टाकलेले आहे. इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवरचा साठा बनवायचा आहे. हा साठा आपल्याला आपण जी लाटी लाटणार आहोत मैद्याची, त्या लाटीला आपल्याला हा साठा लावायचा आहे. आता घट्टसर आपल्याला इथे साठा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 1 चमचा अजून थोडंसं तूप टाकलेले आहे व चमच्याच्या साहाय्याने चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. परफेक्ट इथे आपला इथे साठा रेडी झालेला आहे चिरोटे बनवण्यासाठी. आता हे वाटी आपल्याला आपण साईडला ठेवूयात. तर परफेक्ट बघा फ्लफी असा इथे साठा झालेला आहे. आता हे पीठही चांगले मुरले गेलेले आहे. 20 मिनटं 25 मिनटं झालेले आहेत. तर मी पुन्हा हे चांगले मळून घेणार आहे. मऊसर असे पीठ करून घ्यायचे आहे. आता मी हे जे ह्या पिठाचे 2 भाग करणार आहे, म्हणजे आपल्याला इथे 2 लाट्या मोठ्या अशा लाटून घ्यायच्या आहेत. तर 2 लाट्या 2 भाग करून झाल्यानंतर एक लाटी घेणार आहे व इथे आपल्याला मोठी अशी लाटी लाटून घ्यायची आहे. मी खाली ओट्यावरच हे व ओटा हा स्वच्छ आहे, ओट्यावरच ही लाटी मोठी लाटून घेणार आहे. ते लाटण्या पोलपटावर आपल्याला एवढी मोठी लाटी लाटता येणार नाही, त्यामुळे इथे ओट्यावरच आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची आहे. जेवढी पातळ तुम्हाला लाटता येईल तेवढी आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची आहे. पातळसर आपल्याला ही इथं लाटी लाटायची आहे, जेणेकरून आपले चिरोटे आहे ते खुसखुशीत होतील. तर तुम्ही बघा जेवढे मला पातळ लाटता येईल तेवढी मी इथे पातळ लाटी लाटून घेतलेली आहे. आता इथे आपली लाटी लाटून झालेली आहे. आता जो आपण साठा बनवलेला आहे तो साठा आपल्याला या लाटीवर पूर्ण पसरून घ्यायचा आहे. आता हाताच्या साहाय्याने मी पूर्ण सगळीकडनं हा लाटा मी पसरून घेणार आहे.
स्वामी, आपण लवकर
तर साठा पसरून झाल्यानंतर
मी पूर्ण प्लॅनिंग करून ठेवलं.
आपल्याला ही लाटी आता फोल्ड करून रोल करून घ्यायची आहे.
बुकिंग आता तुझ्या ऑफिसमधून करायची आहे.
तर सगळीकडनं हा साठा लावून झालेला आहे. आता एक खालच्या साईडने मी हळूहळू करून पूर्ण हे रोल प्रेस करायचं आहे आपल्याला, घट्टसर असं रोल करून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला हा रोल पूर्ण करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने व थोडंसं आपल्याला दाब देत करायचा आहे, जेणेकरून पूर्ण रोल आपला परफेक्ट होईल.
आता हे रोल परफेक्ट झालेला आहे. आता हातात घेऊन मी थोडंसं असं प्रेस करून गोल करून घेणार आहे. तर एक लाटीचं झालेलं आहे. आता चाकूच्या साहाय्याने आपल्याला इथे याचे काप करून घ्यायचे आहेत. तर मधनं काप करून घेतलेलं आहे. आता असे छोटे छोटे आपल्याला इथे हे कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले इथे चिरोटे नाजूक असे खुसखुशीत होणार आहे. दिसायलाही छोटे नाजूक आपले चिरोटे दिसायलाही छान दिसतात. आता थोडंसं प्रेस करून आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं आहे, जास्त मोठं नाही. तर हलक्या हाताने मी लाटून घेतलेले आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला हे जे आपण सगळे रोल कापून घेतलेले आहे ते हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. आता हे सगळे असे मी दोन्ही लाटींचे हे असं करून घेणार आहे चिरोटे. एक लाटीचे झालेले आहेत. आता दुसरी ही लाटी अशाच प्रकारे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता हे दुसऱ्याही लाटेचे मी अशा प्रकारे सगळे करून घेतलेले आहेत चिरोटे. आता गॅसवर आपल्याला एक पॅन ठेवायचा आहे व त्या पॅनवर तेल टाकून पसरट असा पॅन घेतलेला आहे, जेणेकरून भरपूर असे चिरोटे एका टायमाला तळले जातात. आता एकदम कडकही तेल तापलेले नसो, मीडियम असे तेल तापले पाहिजे. आता तेल आपल्या इथे तापले गेलेले आहेत. आता त्यामध्ये मी एक एक करून इथे आपण जे चिरोटे लाटलेले आहेत ते एक एक करून इथे आपल्याला टाकायचे आहे. आता पहिल्या ह्याच्यात मी 5 इथं चिरोटे टाकलेले आहेत व तेल वरती टाकत टाकत आपल्याला हे चांगले मीडियम आचेवरच हे चिरोटे तळून घ्यायचे आहेत. इथे गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची नाही, बारीक फ्लेमवरच चांगले असे चिरोटे आपल्याला छानपैकी तळून घ्यायचे आहे. छान असा थोडासा ब्राऊन कलर येस तोपर्यंत आपल्याला हे चिरोटे चांगले तळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघा परफेक्ट इथे चिरोटे आपले तळत आलेले आहेत व दिसायलाही किती छान दिसत आहे छोटे छोटे असे मिनी चिरोटे. आता कलरही इथे चिरोट्यांचा चेंज होत आलेला आहे. ब्राऊनसर असा कलर बघा तुम्ही इथे आलेला आहे हे चिरोट्याला, म्हणजे आपले चिरोटे इथे परफेक्ट झालेले आहे. एकदम ब्राऊनही करू नका, मीडियम असे चिरोटे आपल्या इथे आपण नाजूक बारीक असे चिरोटे केलेले आहे, त्यामुळे तळले लवकर जातात. आता एका प्लेटमध्ये आपल्याला हे चिरोटे काढून घ्यायचे आहेत. आता मी हे सगळे चिरोटे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे हे चिरोटे चांगले असे तळून घ्यायचे आहेत. तर हे चिरोटे काढून झाल्यानंतर बाकीचे हे चिरोटे मी इथे तळून घेणार आहे. आता ह्यावेळेस भरपूर असे ह्या एका टाइमाला मी चिरोटे टाकून तळून घेणार आहे. छान असे लेयर्स आलेले आहेत आपल्या ह्या चिरोट्यांना.
अशा प्रकारे इथे मस्त आपले चिरोटे झालेले आहेत. आता हे चिरोटेही चांगले तळून ब्राऊनसर असा कलर, थोडासा गोल्डन असा कलर आला की नंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण जेवढे चिरोटे केलेले आहेत ते चिरोटे सगळे आपल्याला एकदम तळून घ्यायचे आहेत. आता हे आपण केलेले चिरोटे आपण पाकामध्ये एकदम डीप करणार नाहीये, त्यामुळे इथे कमी गोडसर असे चिरोटे खायलाही टेस्टी लागतात, जास्त गोडही नसतात. आता इथे हे चिरोटेही चांगले तळले गेलेले आहेत. आता हेही चिरोटे मी एका पातेल्यात काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे सगळे चिरोटे तळून घ्यायचे आहेत. आता हे चिरोटे तळले गेलेले आहेत. तर सगळे इथे माझे चिरोटे असेच मी सगळे तळून घेतलेले आहेत. आता पसरट पॅन घेतल्यामुळे आपले सगळे चिरोटे पटकन तळून होतात. तुम्ही बघू शकता इथे भरपूर असे आपले इथे 2 वाटीच्या प्रमाणात भरपूर इथे चिरोटे झालेले आहेत. आता हे चिरोटे गार झाले. आता चिरोटे गार चालतील, पण आपण जो पाक केलेला आहे तो आता थंड झाला आहे. तो पाक आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे. एकदम कडकही गरम करायचा नाहीये, मीडियम असा पाक गरम करून घ्यायचा आहे. आता एका पसरट अशा प्लेटमध्ये, कोणत्याही प्लेटमध्ये तुम्ही असे चिरोटे ठेवून आपण जो पाक केलेला आहे तो पाक आपल्याला पळीने थोडा थोडा या चिरोट्यांवरतून टाकायचा आहे. आता एक एक करून मी हे सगळे चिरोटे एका पसरट ताटलीमध्ये ठेवून पाक थोडासा गरम करायला ठेवलेला आहे. एकदम कडकही केला नाही. आता पळीच्या साहाय्याने थोडा थोडा पाक ह्या चिरोट्यांवरनं टाकणार आहे. अशा प्रकारे एकदम जास्त गोडही लागत नाही, हे चिरोटे खायला मीडियम असे गोड छान लागतात. तर सगळा पाक इथं थोडा थोडा करून सगळ्या चिरोट्यांवरनं मी टाकलेला आहे. आता बाकीचेही चिरोटे आता मी ह्याच्यावरनं गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्ता आणि बदाम इथे वरतून थोडेसे टाकणार आहे, दिसायलाही छान दिसतात. अशा प्रकारे इथे दिवाळीची आपली मस्त अशी मिठाई रेडी झालेली आहे. आता हे थोडंसं गार्निशिंगसाठी पिस्ते टाकल्यानंतर बाकीचे राहिलेले चिरोटेही आता ह्याच्यावरनं ठेवून आपल्याला थोडा थोडा पाक टाकायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही माझी चिरोट्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, या दिवाळीला तुम्हीही अशा प्रकारे छान असे नाजूक छोटे छोटे चिरोटे नक्की करून बघा. एकदम खायला टेस्टी लागतात, खुसखुशीत असे हे चिरोटे अजिबात मऊ पडत नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय व सगळ्यांना माझ्यातर्फे happy Diwali. Thank you video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.